तर मिस्टरांनी ना iphone 16 घेतला होता, तर तो इथे आला होता, म्हणजे ऑनलाईन घेतला होता फ्लिपकार्टवरून. तर इथं आला होता आणि ना भार्गव इथे खेळत होता. म्हणजे नाही का आम्ही बाहेर आलो की भार्गव पण आमच्या मागेच पळत असतो, त्यामुळं भार्गव इकडे त्याची त्याची मस्ती करत होता आणि आम्ही ना मोबाईल घेत होतो.
चाललं.
तर आम्हाला आहे ना खरं तर ब्लॅक कलरचा मोबाईल घ्यायचा होता iphone 16, पण ते सेल चालू होता ना फ्लिपकार्टवरती बिग बिलियन डेज, तर त्यामध्ये आम्ही हा मोबाईल ऑर्डर केला होता. आणि त्यामध्ये ना ब्लॅक कलर काही
पडशील.
हळू घाल.
अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे पिंक कलर घेतला. खरं तर हा मोबाईल माझ्यासाठी घेतला होता 16, पण नंतर मिस्टरांच्या मोबाईलचा आधीच डिस्प्ले गेलेला होता. तर मग माझा पण हा iphone जो आहे, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं iPhoneचा डिस्प्ले थोडा खराब झाला होता, त्याच्यामुळं व्हिडिओला लेट झालं. तर माझा हा जो आहे 13 प्रो मॅक्स, तर तो आहे ना आता म्हणजे मी रिपेअर केला आहे, व्यवस्थित झाला आहे. त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे आता हा मिस्टरांनाच देऊ. तर हा पिंक कलरचा आला होता, ब्लॅक कलर अवेलेबल नसल्यामुळे पिंक कलरच घ्यावा लागला. तर माझा 13 प्रो जर रिपेअर केल्यामुळे मग मला काही गरज नव्हती iPhoneची, त्याच्यामुळे म्हटलं चला मिस्टरांच्या मोबाईलचा पण डिस्प्ले गेलेला आहे, तर मिस्टरच हा यूज करतील, तर त्यामुळे मग हा मिस्टर यूज करणार आहे. आणि खरं तर आहे ना आमच्या भार्गव खूपच आगाव आहे, त्याने आमचे सगळ्या मोबाईलचे डिस्प्ले घालवले. म्हणजे आधी माझा जो होता विवोचा, त्याचा पण डिस्प्ले भार्गवनेच फोडला होता आणि माझ्या मिस्टरांचा मोबाईल पण त्यानेच फोडला. आणि नंतर माझा हा जो iphone आहे तो पण त्यानेच फोडलेला आहे, म्हणजे तो खूपच बाद झालेला आहे. तर तुम्हाला पण एक्सचेंज करायचा आहे, पण तुम्ही आत्ताच करणार नाही. तर अशा पद्धतीने आम्ही त्यांना मोबाईल घेतला. तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा मोबाईल आला. आणि ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट घेतो ना त्याची खूप खुशी असते आपल्याला, तर असंच आम्हाला पण खूप खुशी झाली होती iphone 16 लवकर आल्यामुळे, डिलिव्हरी डेटच्या आधीच आला होता. आणि नंतर मग भार्गव आणि त्याचे पप्पा मस्त आता TV बघत होते इथं.
हे कोण झोपलं?
जो एक झोपला आणि नंतर मग देवांशला पण खूप झोप आली होती, मग देवांश पण झोपून गेला. दोघं पण मस्त झोपले आणि मला पण खूप आनंद झालेला होता, कारण भार्गव खूप आनंद झाला होता. तर खूप आनंद पण होता आणि खूप मस्त होता. आपली दोघांसाठी खूप कम्फर्ट होते आणि जास्त दिवस राहिले होते मस्त वाटत होते. तर असं पाऊस पण पडायचा आणि रस्त्याने थोडा थोडा पाऊस पण चालू होता.
तू झोपा का दादा झोपा? तू कुठं झोपा? जुजू, तू जुजूत झोपा
तर देवांश पण भार्गव झोपून देते, मग त्याला असंच झोपून जातात. तर मी दोघांना पण थोडं थोडं झोपून देते.
आणि दादा.
तर आता इथे ना दोघं झोपत होते इथं खाली पडले. तर देवांश आणि भार्गव सोबत झोपले इथं, बघू शकता तुम्ही.
हम्म, बस. आला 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 आला.
आणि फायनली आम्ही ना दुसऱ्या दिवशी लगेच निघालो संभाजीनगरला जायला. तर त्या दिवशी ना निघायच्या वेळेस खूप ऊन पडलेलं होतं आणि नंतर इतका पाऊस सुरू झाला की बस, म्हणजे खूपच जास्त पाऊस आणि धुकं वगैरे नंतर पुढे गेल्यानंतर. तर मी खूप खुश होते, कारण मला देवांशकडे जायचं असते तर मी खूप खुश असते.
हम्म.
पाऊस येतो ना, ते बघ तिकडं काय टाकी घेऊन चालले का ते लोक, हे लोक काय घेऊन चालले?
पप्पा पाणी का ना मम्मा.
हो.
तर आहे ना इथे तुम्ही बघू शकता खूप जास्त पाऊस सुरू होता, म्हणजे पूर्ण रस्त्याने आम्हाला पाऊसच लागला, कुठेच असं नाही की पाऊस नाही, तर प्रत्येक ठिकाणी पाऊसच पडत होता. तर खूप मला कमेंट आल्या की तू तुझ्या मुलांना काय देते, म्हणजे खाण्यासाठी, तुझं रुटीन काय आहे मुलांचं. तर ते रुटीन मी लवकरच शेअर करेन, त्यांना काय खायला देते आणि त्यांची तब्येत एवढी चांगली कसं काय आहे, तर ती रुटीन मी लवकर तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर आता इथे ना आम्ही घाटापर्यंत पोहोचलो होतो आणि भार्गव पण झोपला होता झोळीत आणि मी जेवण नव्हतं केलं, तर म्हटलं चला आता आपण ना गाडीत बसून जेवण करू. तर मग नंतर मी जेवण वगैरे केले आणि आम्ही घाटामध्ये चाललो होतो. तर खूपच म्हणजे धुकं वगैरे लागलं पुढे जाऊन. आणि ज्यावेळेस देवांशकडे जायचं असतं ना त्यावेळेस मला खूपच खुशी होती. मी 8 दिवस आधीच वाट बघत असते, आजचा दिवस कधी जाईन, आजचा दिवस कधी जाईन. आणि फायनली तो दिवस रस्ता किती घाण झाला हो.
आला की मग असं होतं कधी जाईन, निघू आम्ही. तर त्यामुळे मग माझं जेवण वगैरे पण तेव्हा राहूनच गेलो होतं आणि मग मी गाडीतच केलं आणि मग घरी गेलो आम्ही.
पण मला असं का वाटतंय, मला माझ्याच मोबाईलची क्लॅरिटी चांगली वाटू राहिली.
आणि जायचं असलं ना तर ते दिवस पटपट जाते नाही आपल्या, आणि ज्यावेळेस आपण घरी जातो त्यावेळेस 4-8 दिवस कसे
तो सेटिंग करायची अजून.
कॅमेऱ्याची काय सेटिंग बसली.
निघून जातात ते पण कळत नाही आणि निघायच्या वेळेस खूप बोर होतं, पण तरी पण निघावं लागतं. आणि तर आता पुढच्या वर्षी तर असं काही होणार नाही, पुढच्या वर्षी आम्ही लवकरच तिकडं सेटल होऊ असं मला वाटतं.
वा.
जर मिस्टरांची तिकडे बदली झाली तर खूप चांगलं होईल संभाजीनगरला, कारण देवांश आणि भार्गव एकत्र राहतील आणि त्या दोघांना पण चांगली सवय लागेल. कारण जेणेकरून एकटं राहण्यात मजा नसते, तशी ना सगळी फॅमिली एकत्र घेऊन राहण्यात खूप मजा असते.
बापरे, जबरदस्त आहे.
कारण आहे ना आजी बाबाचं जे संस्कार असतात ते मुलांना मिळतात, म्हणून मला असं वाटतं की सासू सासऱ्यांमध्ये राहायला पाहिजे आपल्या मुलांसाठी किंवा बाकी गोष्टीसाठी. तर त्यासाठी मला खूप इच्छा आहे की मी लवकरात लवकर संभाजीनगरला सेटल होऊ.
मम्मी पप्पा आल्यावर कसं वाटलं? कसं वाटलं मम्मी पप्पा आल्यावर तुला?
मला ते आणली का मी लिंबाची बॉटल?
हा नाही, मी रिटर्न असतो प्यायचा. <laughs> ऐक ना देवांश, तुला किती फटाके आणले आम्ही?
किती?
किती आणले सांग बरं. खूप सारे फटाके.
1 2 3 4 5 7 9 10 8 10 गेल्या महिन्यात तिला तिला तिला.
<laughs> तुला मम्मी पप्पा आल्यावर कसं वाटलं?
हा, छान पाहिजे.
छान वाटलं.
हा, पडला का तू?
हा. हं?
भारो पडला.
पडला?
पडला का?
नाही, बरोबर नाही पडला.
कसं नाही पडला?
तू स्कूलमध्ये गेला होता आज?
गेलो होतो.
हो का?
पण सकाळी सुट्टी आहे.
सुट्टी का? अरे वा, अरे वा, डन डन.
आपण सकाळी फटाके.
हं? सकाळी नसते वाजवायचे, रात्री वाजवायचे असता फटाके.
सकाळी तर नाही. फटाके ना, फटाके मग फुसून जाते.
नाही होत, आपण दिवाळीला वाजवायचे असता, माहिती का तुला?
आम्ही ना
कविता म्हणून दाखव ना, पोएम म्हणून दाखव, poem.
Five little monkeys jumping on a bed. One fell down, bump his head. Mama called the doctor. Doctor said, no more monkey jumping on a bed.
अरे वा वा, गुड बॉय. अजून दुसरी
Little John, are you sleeping?
म्हण.
Are you sleeping? Little John, little John, little.
Dong bell काय आहे का तशी? Ding dong bong.
जाऊ दे, दुसरी म्हण.
Are you sleeping? Are you sleeping? Little John, little John, forever sleeping, forever sleeping.
<laughs>
Ding dong bell, ding dong bell.
ding dong Bell. टाळ्या, गुड बॉय. अजून येते का?
मम्मी ठेवून दे पटकन.
अजून ई आई I येते का?
नाही, ती नाही, नाही येत ती.
मॅकडॉनल्डची येते ना, म्हण ना प्लीज.
नाही येत. नाही, नाही.
1 2 3 म्हण मग.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 14 16 20.
अजून का? हां बरोबर.
अजून वॉटर वॉटर.
18 18.
अरे नाही, थंड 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 सर्देव. वॉटर वॉटर ना अरे नाही, ग्लास मध्ये.
खरंच पाण्याचा आवाज येतोय धबधबा वाहिल्यासारखा.
वाटतं हे फॉल झालंय मम्मी, हे फॉल झालंय वाटतं मला.
हा हा का?
हे सगळे सिमेंट रोड फॉलच झालाय वाटतं.
वॉटरफॉल.
Waterfall.
जेव्हा आम्ही घरी जातो तेव्हा देवांश पण खूप खुश होतो. तर ही दुसऱ्या दिवशीचा आहे थोडासा क्लिप घेतलेली. तरी ताईंची अशी देवपूजा वगैरे चालू होती, मस्त धूप वगैरे, सकाळचा टाईम होता, मस्त वाटत होतं घरात, खूप छान फिलिंग येत होती. म्हणजे बाहेर पाऊस चालू आणि घरामध्ये असं मस्त छान वातावरण होतं. तर चला भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.